सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.
भारतीय Bauddha महासभा तालुका शाखा Tala चा बावीसवा वर्धापन दिन बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Tala येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका शाखा अध्यक्ष भीमराज जाधव यांची उपस्थिती होती. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्यांचे पुष्पपूजन, दीपपूजन आणि सुगंधी पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांचे सामुदायिकरित्या वंदना सूत्रपठण घेण्यात आले. यावेळी उपस्थितांनी आपली मनोगते व्यक्त केली. मागील बावीस वर्षात बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार भारतीय Bauddha महासभा या धार्मिक संस्थेमुळे झालाय. भविष्य काळात या संस्थेच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार अधिक जोमाने करणे हे आपले सर्वांचं आद्य कर्तव्य आहे, असं अध्यक्ष भीमराज जाधव यांनी सांगितलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस प्रकाश गायकवाड तर आभार नागराज पवार यांनी मानले. या कार्यक्रमास महिला आणि पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.